नमस्कार मंडळी, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
आलेला जोडीदार चल जरा ताबडतोब येतोय का? आणि 7 नंबर कुस्ती लागते. महाराष्ट्र चॅम्पियन अविनाश नावकर, हात वरती करा, जालना विरुद्ध खानदेशातल्या क्रमांक 1च्या जोडचा पैलवान प्रवीण बच्चे पोहरे, हात वरती करा. एक मोठी कुस्ती लागते. खानदेशातला क्रमांक 1च्या जोडचा पैलवान प्रवीण बच्चे आखाड्यात कुस्तीला प्रारंभ केला जातो.
लक्ष द्या, लक्ष द्या, अतिशय देखणी कुस्ती, डोळ्यांचं पारणं फेडणारी कुस्ती आहे.
आखाड्याच्या समोरची जरा बसून घ्यावं. मारुती भाऊ, संभाजीराजे यांना बसवा. या हे ट्रॅक्टर तिथून चढतोय का, त्यांना खाली बसवा. गोकुळ महाराज, हे देवेंद्र ढगेचा जोडदार पुण्याचा अभिनंदन. सुबोध पटेल, आपल्या जोडीदारांना पाठवून द्या. सोनं काळेवर
ज्यांच्या चला लवकर. ज्या मल्लांचे नाव पुकारले गेले, ज्यांचा पुकार झाला नावाचा, त्यांनी चला लवकर आखाड्याकडे चालायचं. पंच उभे.
हो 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 हो, काही सुद्धा होऊ शकते. डोळ्याच्या तेवढ्या. ओ, टोपीवाले बाबा, पिवळा पिवळा शर्ट, ए जर्किनवाला, लाल जर्किनवाला, बस के बाळा. ए तुझ्या हातात पण नाही, बस जरा दादा, बसा बसा बसा. रुमालवाले दादा,
प्रवीण बच्चे पैलवान, त्यांचा जोडीदार चला लवकर.
प्रवीण कुस्ती चालू आहे ते. फार मोठी कुस्ती चालू आहे. समोरची तेवढे बसून या, पुढच्या कुस्तीचं बनवा. त्या देवेंद्र ढगेचा जोडीदार अभिनंदन चमकले येतोय का? येत असेल तर ताबडतोब ये. कुस्ती मात्र कुस्तीचा. चला पुढच्या कुस्तीचा बनवा. देवेंद्र ढगेचा जोडीदार अभिनंदन चमकले.
एक मिनिट.
अफसर शेख सायगाव विरुद्ध विकास उदारे, ताबडतोब या. शोएब शेख विरुद्ध विनय पुढे, आपण ताबडतोब या. मोहन मुल्ला, संदीप शामगीर, ताबडतोब या. भूषण राठोड, राम कोरे, आपण ताबडतोब या. गौरव निकम सायगाव, आदित्य साबळे, आपण ताबडतोब या. हे अभिनंदन आलाय का? ए अभिनंदन, हात वरती कर. कुठं तो? चल की जरा मागं काय करतो?
दिने डोईफोडे आलेला आहे. हो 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 हो, भले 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 भले, शाबास. अभिनंदन. आणि देवेंद्रच्या कुस्तीला प्रारंभ करण्यात येतो. घेतल्या घेतल्या पहिलवानाला फाडूक का तोडून झालं पाहिजे. जय हो. प्रवीण बच्चन ताबा घेतलेला महाराष्ट्राच्या अविनाश रावकरचा. अविनाश रावकरचा ताबा घेणे एवढं सोपं नाही. प्रवीण होता म्हणून घेतला, नाहीतर दुसऱ्याचं काम नाही. शबास, अभिनंदन आणि शबास देवेंद्र. भले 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 भले, टाळी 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 टाळी.
आखाड्यावर
सोएब येतोय का? सोएब चल जरा. मोहन मुल्ला, संदीप तामगीर, भूषण रावते, राज वाकडे, ताबडतोब या. इकडं बाप रे बाप,
सोएब, सोएब चलो भाई सोएब अच्छा.
इकडं स्वारीना भरण्याचा प्रयत्न प्रवीण बच्चेचा. स्वारीना भरण्याचा प्रयत्न प्रवीण बच्चेला चालू केला. अरे बाप रे बाप, सॉरी घातलेली आहे. काही सुद्धा घडू शकते. भूषण रावते तर आते. हो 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 हो, बच गयो लेकिन फिर भी पकड़ा गयो.
समोर उभे असलेली मंडळी खाली बसा, स्टेजवरच्या मंडळींना दिसत नाही.
वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु. ताबा घेतलेला आहे देवेंद्र ढगेनं.
घ्या साहेब, त्यांना बाजूला घ्या, खाली घ्या त्यांना.
सोएब येतोय का? सोएब येतोय का?
खाली बसा खाली.
सोएब चला आलाय का? भूषण, मोहीन मुल्ला चला ते. मोहीन मुल्ला चल जरा. मोहीन ताबडतोब ये जरा. आणि पुन्हा एकदा स्वारीला भरण्याचा प्रयत्न.
चला चला पैलवान चला, लोक आतुरतेने वाट पाहत आहेत.
आदित्य आणि गौरव निकम. आदित्य आणि गौरव निकम. हो हो हो, फट फट फट.
वाल्मिक भाऊ ठाकरे पेट्रोल पंपकडे आपल्याला
अन्सर आणि चला.
अन्सार आणि विकास, आपण ताबडतोब आत या.
अरे, हे समोर वर गेलेली मंडळी खाली बसा. स्टेजवर मान्यवर मंडळी बसली आहे, ते बघत आहेत कुस्त्या.
ए अन्सार, ए चल जरा, सोहेब चला, सोहेब आणि मनीष चला ताबडतोब ना.
समोर उभे असलेली मंडळी बसा खाली.
अरे पुढे विरुद्ध पाणी एक नाही तर जवळपास कोणाकडे.
वाल्मिक भाऊ टाकळी कोणी असेल तर जा लवकर.
हो, काय कुस्त्या करा तो.
एक नंबर.
इथं भूषण रावते लढायला लागला गावचा सुपुत्र, सोहेब शेख लढायला लागला या गावचा सुपुत्र. आणि इकडं प्रवीण बच्च आणि अविनाश नावकर तुफानी कुस्ती चालू आहे. मारती भाऊ.
अरे, समोर उभे राहून समालोचकला काही दिसत नाही.
अरे,
समोर उभे असणारे मंडळी.
5 मिनिटाचा टायमिंग दिला दोघांना. एक ए थांब प्रवीण थोडा. अरे प्रवीण, थांब की जरा. तू बेसावध असताना दुसरं करू. हा, आता काय करावी करायची ते कर. हो हो हो, शबाज. कर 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 कर, कुस्ती चालू आहे.
कुमारिका महाराष्ट्र पोलीस दलामध्ये कार्यरत असणारे योगिता भाऊसाहेब पाटील देशमुखवाडीकर यांनी आपल्या मंदिरासाठी 501 रुपये दिले. धन्यवाद.
अन्सार शेख आणि मोहीन चला ताबडतोब आत या. कर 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 कर, कुस्ती चालू आहे. खुशाल आणि सोहेब ही लढायला लागला. इकडा दोन्ही पैलवान घामे गुम झालेले आहे. गौरव निकम आलेला आहे. पटेल. हो, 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 शाबास, शाबास. कर कर कुस्ती करा.
अतिशय जोरात कुस्त्या चालू, डोळ्यांचं पारणं फेकणाऱ्या कुस्त्या आहेत, आनंद घ्या.
हो हो हो, अतिशय तगड्या कुस्त्या. मोहीन मुन्ना येतोय का जरा लवकर? येत असेल तर चल जरा.
अशा कुस्त्या पाहण्याकरता ठरून जावं लागतं. सायगावकरांनी ही संधी आपल्याला उपलब्ध करून दिली. आनंद घ्या कुस्त्यांचा.
आणि पंचाचा निर्णय येत आहे. इकडे भूषण लढायला लागला, यांचं भूषण इकडे सोनू लढायला लागला आणि सोनू पहलवान रवी तिथं सतर्क व्हायचं. हो माणसं, मोटरसायकल तापते बर का, एक जिवंत पुरा.
आखाड्यावर चालू असणाऱ्या कुस्ती अतिशय नावाजलेल्या आणि जे पंच उभे, अतिशय नावाजलेले पंच उभे आहेत. पंचांचा निर्णय अंतिम राहणार आहे. अतिशय नावाजलेले पंच उभे आहेत.
मार्केट शेवटचे 2 मिनिट बाकी आहेत. प्रवीण आणि अविनाश, 2 मिनिटात काही सुद्धा करता येतं. 2 मिनिटातले 30 मिनिट भूतकाळात जमा झाल्या. अरे पंचाचा खेळचा निर्णय, प्रवीण बच्चे अविनाश रावकर कुस्ती बरोबर सोडण्यात आली. टाळी करा, टाळी करा, टाळी करा. तुफान पोरं. हो हो हा.